हा इकडे चालू आहे आता पुरण काढणं. तर इकडे आहे स्वयंपाक बनवायचे शेड पूर्ण. ही आहे मंदिराची समोरील बाजू.
मामीसाठी घेता होणाऱ्या मामीसाठी akash salam.
हे पन्नास रुपयाचं. तर मित्रांनो, आज आलो आम्ही संत भोजाजी महाराज देवस्थान आजनसरा येथे. पार्किंग मध्ये ऑटो लावला आम्ही. आमचा नेहमीप्रमाणे आमचा ऑटो आला आणि तो ऑटो राहतेच आमच्यासोबत. तर चला आता आम्ही चाललो मंदिरामध्ये, तर चला. तर मित्रांनो, इकडे आहे बुकिंग ऑफिस. जर तुम्हाला आजनसऱ्याला स्वयंपाक ठेवायचा असेल तर इथे शंभर रुपयाची पावती फाडायला लागते. जर तुम्हाला रक्तदान करायचं असेल तर त्याची सुद्धा इथे सुविधा आहे. तर आज आहे शनिवार म्हणून इथे जास्त काही गर्दी नाही. इथं सर्वात जास्त गर्दी बुधवारी आणि रविवारी असते, कारण इथे बुधवारी आणि रविवारी जास्तीत जास्त स्वयंपाक असतो. तर ही आहे मंदिराची समोरील बाजू. चलो. आता आलो आम्ही मंदिराच्या आवारात. पाहू शकता तुम्ही आता इकडे. तर आता जातो आम्ही मंदिराच्या अंदर. पूर्ण अंदर तर काही मोबाईल अलाव करत नाही, तुम्हाला बाहेरूनच दाखवतो मंदिर. तर पेंटिंगचे काम चालू असल्यामुळे भोजाजी महाराजांची मूर्ती झाकून आहे, कारण मे महिन्यात इथे मोठा कार्यक्रम असतो. नाही. तर मंदिराच्या आवारात अजून काही मंदिर आहे. एक आहे राधाकृष्ण. तर ह्या बाजूने पूजेसाठी लागणारे दुकान.
ते काहून का करता मी
तिकडे
हा ते पागल झाले. अबे चप्पल
चप्पल तिकडे. तर मित्रांनो आता झालं आमचं भोजाजी महाराजाचं दर्शन. तर आता चाललो आम्ही पुन्हा समोर. तर आता पुन्हा समोरचं दाखवतोच मी. तर आता पायता पायता सूरजनं आपले लय मित्र जमा केले आहेत.
मित्र मंडळी लय आहे आपल्याकडे. एक दोन तीन चार पाच.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी आहे भांडे रूम. हे तसा स्वयंपाकासाठी किराणा भांडे भेटते. इकडं आहे रेड बोर्ड.
पुरणाच्या मशीन कर.
तर इकडे आहे स्वयंपाक बनवायचे शेड पूर्ण, तुम्ही पाहू शकता. आमचा स्वयंपाक आहे हा इकडं.
इथे लिहिलेलं आहे का कोणी भांडी धुऊ नये म्हणून.
हा इकडं हा आमचे महेश भाऊ थोडे सजेशन देता का इथे शेड मध्ये कुणी भांडे धुऊ नये म्हणून पूर्ण आपल्याला.
आता पुरणाच्या मशीन कडे जाऊ. पुरणाची मशीन
तर इकडं आहे समोर पुरण बनवायची मशीन. आता चाललो आपण तिकडं.
पुरण भेटणार आहे, किलो न भेटते. ज्या सिलेंडरचा वापर करू नये म्हणून लिहून आहे, तिकडे लक्ष ठेवा, तिकडे लक्ष ठेवा. या बोर्ड बोर्ड बोर्ड
तिथं कोणी पण भांडे धुवून
चुलीवरच स्वयंपाक करावा. स्वयंपाक शेड दुसरा नंबर गाव.
तर इकडं फाडा लागते पावती. इकडं आहे पुरण बनवायची मशीन आणि इकडं आहे पुरण काढासाठी लाईन लागून पूर्ण.
ते पाहिजे हरण चाललं लाईनी पूर्णाच्या लाईनी
तर मित्रांनो ही आहे पुरण काढायची मशीन. बाहेर इकडं बाहेर रे. हा इकडं चालू आहे आता पुरण काढणं.
मजा चांगलं काढता येईल.
तर मित्रांनो या ठिकाणी सिलेंडरचा वापर करण्यास मनाई आहे. तर इकडं काड्या सुद्धा विकत भेटते.
वाईट
काड्या.
आघाड्या इथे सर्व सुविधा पैशाला विकत घेतली जाते.
तर मित्रांनो इकडे सुद्धा स्वयंपाक बनवायचे शेड आहे. चल आगे इकडे भजन वजन चालू दिसत आहे ना.
इकडं आहे भजन चालू. तर मागच्या वर्षी सूरज मळ्याच्या इकडं स्वयंपाक होता, तो चालला आता तिकडं समोर.
चलो गाइस, आओ हम दिखाते तुमको नजारा.
चला पुन्हा आता तिकडं पुन्हा स्वयंपाक बनवायची शेड आहे तिकडं.
जाऊ दे, आता नाही तिकडे ना जाऊ.
ए हो, इथून पाहू, इथून इथून तर तिकडे नाही.
इकडं आता चाललो आता आम्ही समोर.
बिल्डिंग बिल्डिंग दाखवू बिल्डिंग.
हे हे आहे महाप्रसादालय. तर मित्रांनो हे आहे प्रसादालय मोठं पूर्ण. आता आम्ही चाललो तिकडंच. प्रसादालयाची समोरची बाजू आहे वाली, जे तिकडे दाखवली होती मागची बाजू आहे. अं, इकडं बनून दिसते रथ.
bhojaji maharaj रथ. इथून bhojaji maharaj निघतात रॅली काल्याच्या दिवशी. हॅलो, नाही, स्वयंपाक चालू आहे.
तर मित्रांनो या प्रसादालयात भेटते पन्नास रुपयात जेवण आणि पन्नास रुपयात पुरणाचा डब्बा. जर का तुम्ही इकडे फिरण्यासाठी आले तर तुम्ही इथे जेवणासाठी येऊ शकता. आता चाललो आम्ही प्रसादालयाच्या अंदर, ते तिकडे फोटो सेशन चालू आहे द्यायचं तिघाचं.
या आमचा महेश भाऊ भेटणार आपण.
तर आता चाललो आम्ही आता वर तर प्रसादालयाच्या चढत आम्ही आता पायरीवर.
जेवण स्वयंपाक सुरू, जेवण सुरू झालं, जेवण
चला चला मंडळी समोर चला.
जेवण सुरू पाय विचार तुमचा.
तर मित्रांनो इकडे आहे जेवणाची सुविधा, जे की पन्नास रुपयामध्ये भेटते. तर आता आलो आम्ही आता वर. तर हे आहे पूर्ण आता वरतून नजारा दाखवतो मी तुम्हाला आजनसऱ्याचा. तर ह्या आहे पूर्ण आजनसऱ्याचा वरतून नजारा. इकडे आहे पार्किंग.
पार्किंग सेंटर सबक सर्व.
जेवण केला जरा तो सुरू केला माझा.
जावा त्या दोघा तिघाले.
तर हे
पन्नास रुपये थाली जेवण आहे.
आणि हे पन्नास रुपयाचं.
सर्व दिवस.
चांगलं टोपी. होय मामा, हे चांगली आहे ना?
हा, आता घे, डबली घे, डबली घे.
होय चांगलं. कितीच्या काय? हा, एकशे ऐंशी म्हणते ना का मग?
किती मध्ये पाहिजे तुले?
पाहू जाताना घेऊ.
पाहुण्याच्या घरी जाऊन तर पटपट दे दे दे, दान दे, दान दे, दान दे.
आता चालू आहे आमची खरेदी करणं. महेश बाबू आता का घेतो म्हणते का? सूरजनं पाहिलं पण त्याला काही पसंत नाही येऊ राहिलं काहीच. हे इकडून आहे, इकडून आली आमची टीम काही. हे इकडून, हे इकडं आहे, इकडं आपला शंकर भाऊ, इकडं दशरथ भाऊ आहे.
हे दात हो घेतो घेतो, थांबा जाताना. मांजर चांगली आहे का? हा, मामीसाठी घ्या ना. मामीसाठी
हे इकडं काय का भलतच काम चालू आहे याच.
हे आम्ही आमच्या मामीसाठी घेता, होणाऱ्या मामीसाठी. akash salam, आकाश मामा नाही का त्याच्यासाठी.
सध्या टाइम आहे त्याला, टाइम आहे सध्या. तर मित्रांनो, ह्या रस्ता जाते पार्किंगकडं आणि हा रस्ता जाते मंदिराकडं. तसं पार्किंगच्या रस्त्याने मंदिराकडे जाता येते, पण मंदिराची समोरची बाजू इकडून आहे.
आखी आली भाई फायदा.
तर मित्रांनो, ह्या होता Ajansara देवस्थानचा व्हिडिओ.
दूरचं पाणी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथून करतो व्हिडिओ खतम.